नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी विश्वसनीय आणि विद्यार्थीप्रिय अशा इग्नाइट अकॅडमी या प्लॅटफॉर्मवर मी योगेश बोबडे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई पदाची जी जाहिरात पाठीमागं प्रसिद्ध झाली ती परीक्षा 1 जुलै पासून सुरू होते आणि याच परीक्षेसाठी आपण आपल्या इग्नाइट अकॅडमी या YouTube चॅनलवरती संभाव्य प्रश्नांचा सराव अशी सिरीज जी आहे ती सुरू केली आहे. ही सिरीज तुम्हाला आपल्या YouTube चॅनलवर 16 तारखेपासून 28 तारखेपर्यंत बघता येईल आणि त्याचं संबंधित वेळापत्रक तुम्ही समोर बघू शकता. आपल्याला नोंदणी व मुद्रांक विभागाच्या परीक्षेमध्ये एकूण 4 विषय आहेत, अनुक्रमे इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित या प्रकारे. हा प्रत्येक विषय 25 प्रश्न आणि 50 गुण या पॅटर्ननुसार असणार आहे आणि सोबतच परीक्षेमध्ये प्रत्येक विषयाला 30-30 मिनिटाचा असा टोटल 120 मिनिटाचा कालावधी देण्यात आलेला आहे. प्रत्येक प्रश्नाला 5 पर्याय असतील आणि निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही. अशा प्रकारची ही आपली परीक्षा आहे आणि याच परीक्षेसाठी सगळे विषय तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 16 जून ते 21 जून, 16 जून ते 21 जून संध्याकाळी रोज 4 वाजता बोडके सर इंग्रजी हा विषय आणि संध्याकाळी 5 वाजता विजय शेळके सर मराठी हा विषय, म्हणजेच दोन्ही तुमचे जे भाषा विषय आहेत, लँग्वेजचे जे सब्जेक्ट आहेत ते तुम्हाला 16 जून ते 21 जून या कालावधीमुळे त्याचे संभाव्य प्रश्नांचे जे लेक्चर्स आहेत, प्रॅक्टिस सेशन आहेत, रिव्हिजन सेशन आहेत ते बघायला मिळतील. आणि त्यानंतर 23 जून ते 28 जून पुढचा आठवडा 23 जून ते 28 जून त्यामध्ये संध्याकाळी 4 वाजता माझं योगेश बोबडे सरांचं गणित व बुद्धिमत्ता, सोबतच संध्याकाळी लगेच 5 वाजता अमोल गाडेकर सरांचं सामान्य ज्ञान या विषयांचं अतिसंभाव्य प्रश्नाचा सराव हे सेशन तुम्हाला बघायला मिळेल. तर सर्वांनी ज्या विद्यार्थी मित्रांनी नोंदणी व मुद्रांक विभागाचा शिपाई पदासाठीचा हा फॉर्म भरलेला आहे त्या सर्वांनी आवर्जून वेळेवर या सेशनला जॉईन व्हायचं आहे. त्यासाठी आपल्या या इग्नाइट अकॅडमी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल ऑन करा. सोबतच या सेशनची, या रिव्हिजन लेक्चरची माहिती तुमचे जे इतर मित्र आहेत ज्यांनी परीक्षेचा फॉर्म भरलाय त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि हो बघ, आता रिव्हिजन सेशन किंवा संभाव्य प्रश्नांची सिरीज तर आपण घेत आहोतच, पण आपल्या इग्नाइट अकॅडमी या ऍपवर यासाठीची टेस्ट सिरीज देखील उपलब्ध आहे. नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई पदाची जी जाहिरात आहे त्याच्यासाठी टेस्ट सिरीज, ही टेस्ट सिरीज IBPS pattern नुसार आहे. त्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण तुम्हाला मिळेल. 5 फुल लेंथ टेस्ट आपल्या परीक्षा पद्धतीनुसार त्यामध्ये तुम्हाला मिळतील. प्रत्येक प्रश्नासाठी 5 पर्याय दिलेले आहेत आणि ज्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की विषयासाठी तुम्हाला 30-30 मिनिटं आहे, अगदी तसंच म्हणजे सेक्शन टायमिंग देखील दिलाय. म्हणजे थोडक्यात जी काही आपली ऍक्च्युअल एक्झाम आहे त्या ऍक्च्युअल एक्झामचीच मॉक टेस्ट सर्व प्रकारे ऑप्शननुसार, टायमिंगनुसार, पॅटर्ननुसार तुम्हाला ही टेस्ट सिरीज आपल्या ऍपमध्ये 199 प्लस GST या प्राइसमध्ये सध्या बघायला मिळेल. 50% ऑफ यामध्ये तुम्ही या कोर्सला, या टेस्ट सिरीजला जॉईन करू शकता.
जर तुम्हाला सर्व विषयांचा देखील अभ्यास करायचा आहे किंवा काही पर्टिक्युलर विषयामधील घटक अभ्यासायचे असतील तर कम्प्लीट कोर्स पण उपलब्ध आहे. कम्प्लीट कोर्समध्ये आपण बघू शकतो की या कोर्समध्ये टेस्ट सिरीज तुम्हाला इन्क्लूड आहे. कोर्समध्ये IBPS पॅटर्ननुसार दिलेला जो अभ्यासक्रम आहे तुम्हाला इंग्रजी, मराठी, सामान्य, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित हा तुम्हाला मिळून जाईल व्हिडिओ लेक्चरच्या मार्फत. त्याच्या PDF notes असतील, अनलिमिटेड व्ह्यूज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन असे आशयाचा कोर्स जो आहे तो आपल्या ऍपमध्ये 50% ऑफसह रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे 999 प्लस GST या प्राइसमध्ये. तर ज्यांना कोर्स घ्यायचा आहे त्यांनी लगेच ऍप डाउनलोड करा. ऍपमध्ये सरळ सेवा भरती कॅटेगरी सेव्ह करा, त्यामध्ये टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला ही टेस्ट सिरीज मिळून जाईल आणि कोर्सेस नावाच्या ऑप्शनमध्ये हा कोर्स तुम्हाला मिळून जाईल. काही अडचण असेल, परचेस करताना काही डाऊट येत असेल तर खाली हेल्पलाईन नंबर पण तुम्हाला दिसत असतो 8888996116 या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. आपण भेटूया मित्रांनो आता 16 तारखेपासून, 16 जून पासून आपल्या इग्नाइट अकॅडमी या YouTube चॅनलवर. धन्यवाद.